ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही अध्यक्ष.
नाही नाही नाही, ते त्या मताशी आम्ही कुणी सहमतच नाहीये. मी कधीच तुम्हाला तसं म्हणलं नाही.
जे तिथे तपास करणारे त्यांना आरोपी, त्यांचं जे समजा आत्ता सध्या तपास सुरू आहे तो फक्त आरोपीला वाचवण्याच्याच संदर्भात सुरू आहे.
स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. त्यांचा पूर्ण छडा लावण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू, ही खात्री आणि विश्वास काका मी तुम्हाला देतो.
तेवढीच अपेक्षा आहे दादा तुमच्याकडून आमची.
नाही, बरोबर आहे. मी जास्त कुणाच्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मी शब्दाचा तसा पक्का आहे.
रुपालीताई.
मी 100% त्याच्यामध्ये कुणाचाही हस्तक्षेप
हो, माहिती आहे ना.
रुपालीताई, रुपालीताई.
होऊन देणार नाही. तुम्ही त्याच्यामध्ये काळजी करू नका. एक तर सोन्यासारखी मुलगी आपली, एवढी डॉक्टर मुलगी करताना तुम्हाला तुमच्या पत्नीला किती कष्ट घ्यावे लागले, काय त्रास सहन करावा लागला हे ज्याचं त्यालाच माहिती असतं. पण हे जे काही झालेलं आहे त्याचं पूर्णपणे मी पोलिसांना ते सांगितलंय की बाबा कुठल्याही परिस्थितीत जेवढा तिघांचेही फोन, म्हणजे आता तो कोण बंद करायचे, नंतर तो पोलीस ऑफिसर आणि ताईंचा पण, अशा तिघांच्याही फोनच्या मध्ये साधारण ही गोष्टी लक्षामध्ये येतात किंवा काय संभाषण झालं काय नाही. आता नवीन खूप नवीन मशिनरी मशीन निघालेले आहेत, ते संपूर्ण फोनमध्ये मागचं जरी जे काही बोलणं झालेलं असतं ते सगळं रेकॉर्ड झालेलं असतं, त्याच्यातनं बरोबर धागेदोरे मिळायला मदत होत असते काका.
रुपालीताई आलेले आहेत त्यांनी.
नाही नाही, ते बोला तुम्ही बोला.
त्या पद्धतीनं करतो काका.
महिला आयोगाचं सांग. महिला आयोग, महिला आयोग.
सर, महिला आयोगाच्या ताईंनी बोललेलं सर आम्हाला काही पटलं नाही अध्यक्ष.
ठीक आहे. नाही नाही नाही, ते त्या मताशी आम्ही कुणी सहमतच नाहीये. मी कधीच तुम्हाला तसं म्हणलं नाही. मी वास्तविक हे असे म्हणजे नेहमी आपण काय त्याच्या संदर्भात झालं, मी आता ते इकडं यवतमाळ जिल्ह्यात आलेलो आहे, परंतु ते मी पण ते पेपरला वाचलं, ते मलाही पटलेलं नाहीये. मी त्याच्या संदर्भामध्ये मी पण माझ्या पद्धतीनं असं बोलण्यामागचा तुमचा मतीचा अर्थ काय, तुम्ही काय असं बोलला, मी ते विचारणार आहे त्यांना.
हा ना. मुद्दा काय आहे दादा की एक आपलं महिला आयोग म्हणजे महिलेच्या सुरक्षिततेसाठी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी पहिलं पीडित कुटुंबाला येऊन भेट द्यायला पाहिजे आणि त्यांचं ऐकल्यानंतर काय देणं का होईना स्टेटमेंट, पण त्या आरोपीच्या घरी जाऊन भेट देऊन स्टेटमेंट देतात म्हणजे ते आम्हाला थोडंसं दुःख झालं दादा.
नाही नाही नाही, हे चुकीचंच झालंय. मी अजिबात त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. अतिशय चुकीचं झालंय. मी त्यांना ते त्याच्याबद्दलच असं का तुम्ही स्टेटमेंट केलं, त्याच्या मागचं काय तुमचं कारण आहे, अशा पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे दादा, ठीक.
ओके.
आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे आमची दादा.
होय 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 साहेब. ओके.
मुलगा एक आहे, मुलगा तो बोलतो म्हणतो 2 मिनिटं तुमच्याशी.
हां, डॉक्टर भाऊ आहे सांग त्यांना.
डॉक्टर आहे चुलत भाऊ तिचा.
द्या.
नमस्कार साहेब.
डॉक्टर साहेब नमस्कार. डॉक्टर साहेब, तुम्ही तर आता स्वतः डॉक्टर आहात, मला माहिती आहे, परंतु काय झालंय ते इतकं चुकीचं घडलेलं आहे.
मी हो हो
आम्ही पण त्याच्या शॉकमध्ये जाऊ की बाबा असं कसं एखादी चांगली शिकली सवरलेली मुलगी डॉक्टर पाहिला, तुम्हाला किती मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यायला लागतात ते तुम्हाला माहिती आहे.
हो ना,
आणि शेवटी डॉक्टर असल्यानंतर थोडंसं तरी त्यांना त्या सगळ्या गोष्टी शरीराची पूर्ण बॉडीची माहिती असल्यामुळं त्यांना या सगळ्या गोष्टी कळतात. परंतु इथपर्यंत का टोकाचं पाऊल त्यांनी उचललं हे जरा त्याच्या खोलात आम्ही जातोय, तिथं कुठेही मी राजकीय हस्तक्षेप डॉक्टर साहेब होऊन देत नाही.
हो ना, हो
तुम्ही मी काळजी.
हो साहेब, आमचं फक्त हेच म्हणणं आहे की कारण आम्ही जेव्हा ऑटोप्सी रिपोर्ट वगैरे पण पाहायला गेलो काल, त्यामध्ये पण खूप संशयास्पद आहे. कारण ऑटोप्सी रिपोर्टवर जी मागणी होती माझी, मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे जसं मी त्या हातावरची मेन्शन्स केलेली नोट पाहिली, सुसाईड नोट, त्यानंतर की फॉरेन्सिक एक्सपर्टकडूनच व्हायला हवं होतं, तर ते झालेलं नाहीये. आणि ऑटोप्सी रिपोर्टमध्ये टाइम सिन्स डेथ मेन्शन नाहीये आणि जो पोलिसांचा अंदाजे टाइम आहे तो पण चुकीचा आहे. मग हे सगळं जाणून बुजून केलं जात आहे का की 6 दिवस होऊनही बरोबर ऑटोप्सी रिपोर्ट का दिला जात नाही, हे आमचं म्हणणं आहे. आणि सर, पोलीस जे तिथे तपास करणार आहेत आणि आरोपी, त्यांचं जे समजा आत्ता सध्या तपास सुरू आहे तो फक्त आरोपीला वाचवण्याच्याच संदर्भात सुरू आहे, आम्हाला न्याय मिळवून देण्याच्या संदर्भात नाहीये. त्यामुळे जी मुख्य आमची मागणी आहे समजा की SIT जरी बसवली तरी पोलीस अधिकारी त्यांच्याच दबावाखाली येतील असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळे एक उच्च न्यायालयाचे ज्या न्यायाधीश आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली चांगली समिती बसवावी आणि त्यामध्ये जे प्रकरण आहे हे ते कोल्हापूर हायकोर्टकडे बेंच करण्यात यावं. कारण तिथे सातारा हायकोर्ट म्हणजे सातारा कोर्टमध्ये जर झालं किंवा फलटण कोर्टमध्ये तर पूर्णपणे दबाव येईल या प्रकरणात आणि न्याय कसाच मिळू शकणार नाही असं आमचं मत आहे.
मी आता यवतमाळमध्ये आहे, अमरावतीला निघालोय.
हो
अमरावतीला मुख्यमंत्री आले.
हो
मी मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्यांचे चुलत बंधू डॉक्टर आहेत, त्यांच्याशी बोललो, त्यांच्या वडिलांशी बोललो आणि त्या परिवाराचं म्हणणं असं आहे की आमच्या मुलीला न्याय मिळण्यासाठी आता हे न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे आणि ते कोल्हापूर बेंचकडनं झाली पाहिजे.
हो हो, आणि हायकोर्टकडे बेंच. येस. हो
ते सांगतो साहेब तुमचं म्हणून डॉक्टर साहेब.
हो हो, धन्यवाद दादा, तुमचे आभारी आहोत आम्ही.
ठीक आहे.
आमच्या या लढ्यामध्ये फक्त आमच्यासोबत सहभागी व्हा आणि आमच्या बहिणीला न्याय मिळवून द्यावा हा प्रयत्न करा.
होय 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 डॉक्टर, मी नेहमी सत्याच्या बाजूने उभा राहिलेलो आहे आजपर्यंत.
हो हो
मी त्याच्यामध्ये जात पात धर्म भेदभाव कधी काही बघितलेलं नाही.
हो, एक महाराष्ट्राची एक लेक म्हणून फक्त तुम्ही यामध्ये सहभागी व्हा.
माणुसकी म्हणजे माणुसकीच्या दृष्टिकोनाचा विचार केला तर आपण म्हणताय ते तसंच झालं पाहिजे, त्या पद्धतीने बोलतो.
हो हो.